न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. तब्बल 25 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. सिल्लोड तालुक्यातील पालोद येथील यशवंत विद्यालय येथे 1999 ते 2000 सालच्या दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा तब्बल 25 वर्षानंतर स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. यावेळी खेळीमेळीच्या वातावरणात जुन्या आठवणींना सर्वांनी उजाळा दिला. यावेळी तेजराव जंजाळ, आकाशराव पांढरे, मुरलीधर जंजाळ, ज्ञानेश्वर काकडे, सुरेश घोडके, रामकिसन गायकवाड, विष्णू फरकाडे, मनोज देशमुख, दगडूबा सपकाळ, हिम्मतराव दांडगे, संतोष पालोदकर, बाबू पठाण, पांडुरंग दणके या तत्कालीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिक्षकांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाळेला बेंचची भेट दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर काकडे यांनी सुखी जीवनासाठी व्यस्त जीवनात वेळ काढून एकमेकांना भेटायला हवे असे मत व्यक्त केले. तसेच व्यवसाय किंवा नोकरी करणाऱ्याबरोबरच शेतकऱ्यांनी स्वतःला मालक समजणे आवश्यक आहे, कारण शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. रामकृष्ण गायकवाड यांनी आई ही कविता विद्यार्थ्यांना ऐकवली, त्यामुळे विद्यार्थी पुन्हा एकदा आई कवितेच्या आठवणीत भावविभोर झाले. सर्व शिक्षकांनी याप्रसंगी आपले भावस्पर्शी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरविंद सोनवणे यांनी केले, तर सर्वांचे आभार सुधाकर बकले यांनी मानले. गणेश बिरारे, प्रभाकर जगताप, शफीक शेख, गणेश जाधव, प्रभाकर पालोदकर, गजानन पालोदकर, गजानन डमाळे, मुकेश पालोदकर, मसूद पठाण, उमाकांत कुलकर्णी, मंजित शेळके, हरी काटकर, रामेश्वर पालोदकर, सुधाकर मिसाळ, सुरेश बोराडे, मल्हारी वरपे आदी विद्यार्थ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. जवळपास 70 विद्यार्थी व विद्यार्थिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते.